नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. कारची डिव्हायडरला धडक, एकाचा मृत्यू, दोन जण जखमी. मंठा लोणार दिंडी महामार्गावरील तळणी फाट्याजवळील घटना. मंठ्याकडून लोणारकडे जाणाऱ्या कारची तळणी फाट्याजवळील डिव्हायडरला जोरदार धडक दिली. या धडकेत कारमधील एकाचा मृत्यू झाला तर दोन जण जखमी झाले. हा अपघात तारीख पंचवीस सोमवारी रात्री बारा वाजे दरम्यान घडला. मंठा लोणार या सिमेंट महामार्गावर लोणारकडे कार क्रमांक एम एच वीस सी एस ब्याण्णव एकसष्ट तळणी फाट्याजवळील डिव्हायडरला जोरदार धडक दिली. या धडकेत कारमधील रोहन राजू सोसे वय पस्तीस राहणार लोणार जिल्हा बुलढाणा यांचा मृत्यू झाला, तर रघुवीर रामा पवार व शुभम मनोहर शेटे राहणार लोणार जिल्हा बुलढाणा जखमी झाले आहेत. हा अपघात सोमवारी रात्री बारा वाजे दरम्यान घडला. या अपघाताची माहिती मिळताच मंठा पोलीस उपनिरीक्षक बलभीम राऊत, तळणी बीट जमादार रखमाजी मुंडे, कॉन्स्टेबल मनोज काळे, ब्रह्मानंद जायभाय, पांडुरंग हागवणे व मनोज काळे यांनी घटनास्थळी धाव घेऊन नातेवाईकांशी संपर्क साधून जखमींना अधिक उपचारासाठी लोणारकडे हलविले. हा अपघात अवैध वाळू वाहतुकीचा बळी असल्याची बघ्यांची दबक्या आवाजात चर्चा सुरू. मात्र अपघात कशामुळे झाला हे पोलीस तपासाअंती समोर येईल. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.